पुंडलिक वरदा हरी विठ्ठल,
श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम, भगवान की जय.
पंढरीनाथ राजाधिराम
रामचंद्र भगवान की.
पवन सुत हनुमान की जय. श्री गणेशाय नमः. श्री सद्गुरु रामचंद्राय नमः. चारी मुखे सरती लाळ, दाढा विकट विकराळ, धगधगीत नेत्र गोळ जैसे इंगळ खंदिराचे.
ओम नमो जे आद्या वेद प्रतिपाद्या, जय जय स्वसंवेद्या आत्मरूपा. देवा तूचि गणेशु सकलार्थपते प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासु अवधारे जोजे. आकार चरण गोल उकार उदर विशाल, मकार महामंडल मस्तकाकारे. ते तिन्ही जेथे एकवटले, तेथ शब्द ब्रह्म कवळले. ते मिया श्री गुरु कृपा नमिले आदिबीज. आता अभिनव वाग्विलासिनी जे चातुर्यार्थ कला कामिनी, ते शारदा विश्वमोहिनी नमस्कारिले म्या. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गौरीपुत्र गजानन, कौशल्यापुत्र रघुनंदन आणि स्वामी गुरु जनार्दन यांच्या चरणी साष्टांग नमस्कार करून नाथराय भावार्थ रामायणामध्ये याप्रमाणे 45वा अध्याय म्हणजे शक्ती निमित्तानं तिसऱ्या अध्यायाला पुढे उर्वरित कथेला प्रारंभ करायला लागलेले आहेत. पुण्य पावनभूमी असर्जन मुक्कामी बऱ्याच वर्षापासून रामकथेचा ओघ चालतो. त्या अनुषंगाने याही वर्षी रामायण आणि रामायणामधला शक्ती प्रसंग चाललेला आहे, गोड कथा चाललेली आहे.
आन जिव्हा मुखी समसमी दाती दीर्घ चारी हस्त.
हो.
केश बळकट कठीणांत उभे दिसत शूळ जैसे.
लंकापती राजा रावणाच्या दरबारामध्ये त्याला भेटायला एक पाहुणा आलेला आहे. त्याचं वर्णन चाललेलं, ज्याचं नाव कालनेमी आहे. ऐका सगळे.
आन अति तिकट दाढा चारी मुखा समान पर्वत धरी, कापरायसा काळा श्रेणी मुखे चारी न समसमीन.
चार तोंड आहेत त्याला, आठ दाढा आहेत, रंग काळा आहे याचा. हो, अशा पद्धतीनं नाथरायाने या काळनेमी नावाच्या दैत्याचं वर्णन केलं.
आन वृक्षी रोईले जैसे असती तैसे हातपाय दिसती, बिंगुळवाणी शरीरांकती देखता भीती यमकाळ.
हो, हातपाय त्याचे ताडामाडाच्या झाडाप्रमाणे होते महाराज. हो, त्याला पाहिल्याबरोबर यमराजा सुद्धा घाबरायचा.
आन अति भयानक शरीर ज्या प्रार्थी दश शिर.
हो, हो.
तुहा जाऊन या सत्वर कपी पर्वतेंद्र टाकावा.
दारावर येऊन उभा राहिला काळनेमी नावाचा दैत्य. हो, त्यानं एक पाऊल मध्ये एक बाहेर. आलेल्या पाहुण्याचा मान सन्मान काही नाही, सत्कार नाही, या बसा, चहा पाणी वगैरे काहीच नाही. बरं झालं वेळेवर आलात, तुमचीच वाट पाहू लागलो. तुम्हाला जायचंय, कुठे जायचंय, काही काही पत्ता लागना बोला.
आन लवणादी सकळ समुद्रान कुश दीप समग्रे लंगुन्या शिर समुद्र पर्वतेंद्र टाकावा.
हो. या पद्धतीनं सात समुद्राच्या पलीकडे जायचं आहे. अशा पद्धतीनं
तुझ मनोवेगे गमन म्हणून आलो तुझं शरण, तेथे गेला कपिनंदन त्यासी विघ्न न करावे.
कालनेमी, तुझा वेग अत्यंत मनासारखा वेग आहे. मनासारखा वेग या जगामध्ये कोणाचाच नाही, लक्षात ठेवा. आता इथून गेलं मुंबईला, पुणे, पाहिलेल्या ठिकाणाला जाते, दुसऱ्या ठिकाणाला जात नाही. त्याला वाहन लागणार काही लागत नाही. असा मनाचा वेग आहे. बोला पुढे.
आ कालनेमी एक विनंती लक्ष्मणा भेदली सेन शक्ती, उदया येताची गभस्ती सौमित्र निश्चिती मरेल.
रावण बोलू लागलेल्या पाहुण्याला संदर्भ सगळ्यांनाच माहित आहे. हे जवळजवळ 10-10 वर्षापासून, 25 वर्षापासून कथा ऐकणारी मंडळी आहेत. अशा पद्धतीचा काळनेमी नावाचा दैत्य गेलेला आहे. औषधी आणून लक्ष्मणाला उठव आणि या पद्धतीनं
आणि लागी वायुनंदन करून सवेगे उड्डाण दिव्य औषधी आणून सोय लक्ष्मण उठवी.
आणि त्या पर्वतात दिव्य औषधी आणण्याच्या उद्देशाने हनुमंतराय तिथे गेलेले येत. आणि म्हणून तुला काळनेमी एकच काम करायचंय. कोणतं काम आहे महत्वाचं पुढच्या ओळीमध्ये?
आ उदयात गभस्ती आणून औषधी समजते.
हो, हो.
सौमित्र वाचवा निश्चिती प्रतिज्ञा मारुती करून गे.
मारुत्रानं प्रतिज्ञा केली, आताच जाऊन सत्वर आणोनी औषधी संभार, क्षणे उठवीन सौमित्र प्रतिज्ञा साचार हे माझी. संत महात्मे प्रतिज्ञा करून अवताराला येतात, लक्षात ठेवा. आणि हाती धरलेलं कार्य सिद्धीला नेतात. आणि अशा पद्धतीनं हनुमंताबद्दल रावण वर्णन करायला लागला. रावणाला माहित आहे हनुमंतरायाचं. बोला.
आणि तत्काळ औषधी आणून आताची उठवीन लक्ष्मण.
हो, मग?
त्यासी झुंजेल कोण राम लक्ष्मण
आतुर बळे. काळनेमी, मारुती मोठा बलवान आहे. औषधी आणील आणि आणल्यानंतर लक्ष्मण उठेल. लक्ष्मण उठला की भगवान रामचंद्र मला मारतील, त्यांच्याबरोबर रण करण्याचं सामर्थ्य माझ्यात नाही, असा रावण आलेल्या पाहुण्याला.
आणि अति बळी वायुनंदना कळी काळा
नाटोपे जाण.
बलिष्ठ सकळ वानर गण त्यासी कोण झुंजेल.
काळाला न जुमानणार आहे हा बलवान हनुमान. काम बांधवडी काळ घातला तोडणी, कपिकुळे हनुमंत तया माझे दंडवत. सामान्यत का मारुतराय? म्हणून मारुताचं मंदिर नाही असं गाव नाही. आणि ज्या गावात मारुताचं मंदिर नाही त्याला गाव म्हणायचं आणि काय म्हणायचं ते तुम्ही ठरवा.
आन कपटी करुणी ब्रह्मशक्ती आकळीला येऊन उर्मिळापती तव कार्य साधावे हातोती उद्या गभस्ती
उर्मिला हा, हा. नाही कपट करून लक्ष्मणाला पाडलेले. हो, लक्ष्मण विकल अवस्थेमध्ये पडलेला आहे. ब्रह्मदेवाच्या वरदानाची शक्ती आहे ना, शक्ती म्हणजे बाण, बाणावर शक्ती नावाच्या देवतेला स्थापन करून मारलेलं आहे, छातीत लागलेले. त्याला वरदान आहे, सूर्यकिरण पडले, सूर्योदय झाला की तो वाचत नाही ज्याला मारली त्याला. म्हणून मारुती प्रतिज्ञा करून गेलाय, काळनेमीला रावण
आ चंद्रामध्ये सदा पूर्ण चंद्रनामा म्हणती म्हणून.
हो, हो.
एरवी द्रोणांदी जाण सहसा विधान सर्वथा.
हो, त्याचं नाव द्रोण पर्वत आहे. द्रोणासारखा आकार आहे. हे आताचे प्लॅस्टिकचे नाही, आपले पहिले होते ना पळसाच्या पानाचे द्रोण, दोन पानाचे, त्याला उघडं टाकल्यावर जसा आकार होतो तसा आकार असल्यामुळे त्याला द्रोण पर्वत म्हणतात. त्याच्यावर औषधी अशा आहेत, मेलेली माणसं उठवायची औषधी आहेत. म्हणून राखण करायला बरीच मंडळी म्हणजे 14,000 गंधर्व आहेत.
आन रूपाने चंद्रामृत अमृत संजीवनी त्यासी म्हणत.
हो.
औषधी ऐशी अनंत पर्वती समस्त वर्तती.
हो, चंद्राचा अमृत तिथं वल्लीच्या रूपाने प्रगट झाले, म्हणजे त्याला चंद्राचल दुसरं नाव आहे. या पद्धतीने तिथे मारुती गेला औषधी आणायला. काळनेमीला दारात उभं केले, मध्ये या म्हणला नाही, चहा पिता का म्हणला नाही, गुरुवार उपास आहे काय विचारलं नाही, जेवता का नाही, काहीच नाही, कामाला चल द्या धडका.
तेथे गेला कपिनंदन बहुमाया करुणी आपण.
हो.
त्यासी करावे विघ्न सूर्योदय जव होय.
हो, काळनेमी तिथे कपिनंदन म्हणजे मारुतराय गेलेला वानराचा मुलगा म्हणजे हो, त्याला इकडे औषधी घेऊन येऊ द्यायचं नाही, त्यालाही मर्यादा आहे सूर्योदय होईपर्यंत. म्हणून आपल्यालाही मर्यादा आहे, रात्रीच्या शक्ती करणाऱ्याला सूर्योदयाला आरती व्हावी. मग तुम्ही म्हणाल दिवसा शक्त्या करतात बऱ्याच भागात, त्याचं काय? त्याला जाऊन विचारा बघा.
आरती मायेची लक्षण जटाधारी वल्कलांबरण.
हो, हो.
सर्वांगी भस्मून चळण असा धरण नरवेसे.
काळनेमी मारुतराला जर फसवायचं असेल तुला महाराज व्हावं लागेल. महाराज झाले.